नमस्कार, जय शिवराय. मी कुणाल काळे. तर मी सध्या आलेलो आहे बुऱ्हाणपूरमध्ये. आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता की छत्री आहे. ही छत्री म्हणजे राजा जयसिंग मिर्झा. आता राजा जयसिंग मिर्झा यांचा परिचय वेगळ्याने त्याची गरज नाही आहे, कारण पुरंदरचा तह जो झालेला आहे त्यामध्ये औरंगजेबाकडून राजा जयसिंग मिर्झा हे सेनापती म्हणून त्या तहासाठी आले होते. तर विशेष म्हणजे स सोळाशे सदुसष्टमधला ही छत्री बनलेली आहे राजा जयसिंग मिर्झा यांचा मृत्यू झाल्यावर. तुम्ही बघू शकता की राजा जयसिंग मिर्झा यांची समाधी आहे. तुम्ही आजचा जो याचा एकदम मध्यभाग आहे तर यामध्ये राजा जयसिंग मिर्झा यांची समाधी बघू शकता. आता विशेष म्हणजे राजा जयसिंग मिर्झा यांचा जर आपण इतिहास लक्षात घेतला तर छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या भेटीतून तावडीतून औरंगजेबाचे सुटून आले तर त्यावेळेस एक फरमान निघाला औरंगजेबाचा, हा निघाला राजा जयसिंग मिर्झा यांच्यासाठी की दख्खनमधून जर तुम्ही दख्खनमधून येताना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन या किंवा तुम्ही दिल्ली दरबारामध्ये येऊ नका. तर यामध्ये कुठंतरी राजा जयसिंग मिर्झा यांची मानसिकता हलली आणि बरेच इतिहासामध्ये असं म्हणणं आहे की राजा जयसिंग मिर्झा यांच्यावर तर अत्यंत प्रेशर असल्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की राजा जयसिंग मिर्झा यांची छत्री आहे आणि विशेष म्हणजे या छत्रीचे जे संपू संपूर्ण बांधकाम आहे हे राजस्थानी पद्धतीमध्ये झालेलं आहे. तर मध्य प्रदेशच्या जर तुम्ही बुऱ्हाणपूरमध्ये आलात तर राजा जयसिंग मिर्झा यांच्या समाधीला नक्की भेट द्या आणि या वास्तुकलेचं तुम्ही एकदा दर्शन घ्या की वास्तुकला किती म्हणजे स्तब्ध पद्धतीने सध्या उभी आहे.